मित्रांनो, मी तुमचा लाडका jai Rana स्वागत करत आहो माझ्या YouTube channel jai Rana vlogs and entertainmentमध्ये. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या सर्व नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सध्या ytवर ट्रेंड चालू आहे की घरचे प्रॉब्लेम जे असतात ना, ते घरचे प्रॉब्लेम हे ytवर मांडत आहे लोक, व्हिडिओ काढत आहे, एकमेकांसोबत भांडत आहे व्हिडिओ काढून, तू असं आहे न तू तसं आहे न काय करता. अरे बाबा, कशाला म्हणतात रे बाबा, घर घरचा प्रॉब्लेम तुम्ही तुमच्या घरी सोडवा ना, ytवर कशाला. हे सगळं चालू आहे मित्रांनो पैशासाठी. पैसे कसे कमवायचे आपल्याला याच्यासाठी, व्हिडिओला यूज कसे येतील याच्यासाठी हे सगळे चालू आहे. पैशासाठी व्हिडिओला यूज कसे येतील, आपल्या चॅनलवर यूज कसे येतील, लोक कसे येतील याच्यासाठी, लोक किती येतील याच्यासाठी हे फक्त हे चालू आहे नाटकं, दुसरं काही नाही आहे. भांडण झालं ytवर व्हिडिओ काढून बोलणं झालं, यूज आले की लगेच मग ते एक येतात आणि मग नंतर बोलतात पण एकमेकांशी. पण ytवर जनतेला, ytच्या जनतेला कसं लुटायचं, जनतेला कसं लुटायचं, का असं करायचं, हे सर्व ह्या ytवर चालू आहे. काही काही लोक तर पैसे पण मागतात ytवर, दे ना मला हजार रुपये, दे ना मला, माझ्याकडे खायला पण काही नाही आहे, तर तुम्ही होई तेवढी मदत कर करू शकाल का? तर लोक येडे ytचे देऊन टाकतात, विश्वास करून देऊन टाकतात. पण त्यांना काय माहीत, अरे चाळीस चाळीस हजार सबस्क्रायबर तुमचेवाले आहेत आणि तुम्ही म्हणताय की आमच्याकडं खायला काही नाही. वाट आग लागो तुमच्या तोंडाला, असं काय करताय तुम्ही? हे जनतेला लुटण्यासाठी आहे, सबन लुटण्यासाठी. घरचा प्रॉब्लेम ytवर आणणे आणि भांडण क भांडणाचा व्हिडिओ टाकणे हे सगळं वा यूजसाठी आणि पैशासाठी चालू आहे. डॉलर कसे मिळतील याच्यासाठी चालू आहे, बाकी काही नाही आहे. सगळं हे डॉलरसाठी आहे. एकदा जर व्हिडिओ व्हायरल झाला मग त्यांना डॉलर आले तर तुम्ही कोण आम्ही कोण, बस भुलून जातात मग त्या सबस्क्रायबरला.
आणि ज्यांच्याशी त्यांचं भांडण असतं वायटीवर ते खोटे नाटे व्हिडिओ टाकून भांडण करतात दुसऱ्यांसोबत, तेच मग शेवटी एकत्र येतात. काही लोक तर असे आहे, ते म्हणतात की माझे डिवोर्स झालं, माझं याच्यासोबत डिवोर्स झालं, नसं झालं आणि तसं झालं, म्हणून मी आजपासून व्हिडिओ टाकणार नाही, याच्यासोबत बोलणार पण नाही, मी माझं चॅनल बंद करत आहे. पण दुसऱ्या दिवशी दोन तीन दिवस होऊ देतात आणि लगेच त्यांचा बघतो तर काय व्हिडिओ वायटीवर. हे सगळे हे फक्त पैसे कमावण्यासाठी आहे, बाकी काही नाही मित्रांनो. असं आहे ते फक्त पैसे कसे कमवायचे, डॉलर्स कसे कमवायचे, जनतेला कसं लुटायचं, हे याच्यासाठी चालू आहे. हं? माझं डिवोर्स झालं, नसं झालं आणि तसं झालं, काय कामाची ही गोष्ट? घरच्या अरे तुमच्या घरचे आबरू तुम्ही जर खरे असेल तर तुम्ही ते वायटीवर कशाला आणता? कशाला आणायचं आहे भावा वायटीवर? जे आहे ते तुम्ही तिकडं मिटवा ना. हे सगळं पैशासाठी चालू आहे, सगळं पैशासाठी, दुसरं काही नाही, दुसरं काहीच नाही हो, यांना काहीच नाही. हां, पैशासाठी तुम्ही तुमच्या घरची आबरू रस्त्यावर आणताय होय. आग लागो तुमच्या त्या व्हिडिओला आणि तुमच्या त्या बोलण्याला, वायटीला. कशाला आणायचं वायटीवर? अरे तुमचं जर खरंच भांडण असेल तर तुम्ही तिकडं मिटवा, वायटीवर कशाला आणतात बापा? जनतेला कशाला दाखवता तुम्ही? सबन हे पैशासाठी, पैशाचा खेळ आहे, दुसरं काही नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. कशी वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ.